नमस्कार, DAKE TAI यूट्यूबमध्ये स्वागत आहे सर्वांचं. मी विदर्भातल्या महालक्ष्मीचा तुम्हाला नैवेद्य दाखवत आहे.
काय देऊ आता? भात.
पहा की कसं असते बघा नैवेद्य हे. हे पहा, हे नैवेद्य बघा आणि हे महालक्ष्मी बघा विदर्भातले आहेत.
ठेवा पुढे, हिच्या पुढे, तिच्या पुढे, गणेशा पुढे भात.
विदर्भामध्ये असा असा नैवेद्य असते पहा. हे पहा, हे भात आहे, हे फिक्कं वरण आहे, ही भाजी आहे मिसळीची, मिसळीच्या भाज्या आहेत दोन्ही. आणि ही आंबाड्याची भाजी आहे बघा. आणि हा पेढा, हे फळं, हे पहा जोडवे, बांगड्या, म्हणजे देवीचा आरसा, कंगवा, हे पहा देवीचा सगळं म्हणजे हे आहे. आणि हे बघा उकडीचे फळं, पुरणाची पोळी, गुळाची पोळी आणि साधी पोळी, नैवेद्य, दिवे, वडे आणि हे मिसळीची भाजी.
साधी पोळी,
म्हणजे हा नैवेद्य जे आहे लक्ष्मीचा ते आगळा वेगळाच नैवेद्य आहे बघा. तिकडं मराठवाड्यामध्ये, मराठवाड्यामध्ये वेगळाच असते पुरणपोळीचा नैवेद्य आणि इकडं वेगळाच असते बघा. तर हा नैवेद्य असा आहे बघा. तर हे बघा महालक्ष्म्या अशा आहेत. तुम्हाला आता ह्या डब्यामध्ये आहे ना फराळाच आहे बघा, करंजा, अनारसे आणि लाडू, हा पेढा प्रसादाला आणि हे नैवेद्य. हे पहा देवीला बांगड्या, कुंकाचा करंडा, मिसळीची भाजी आणि हे वडे. हे वडे कशाचे आहेत? उडीद वडे आहेत का खालचे?
उडदाचे वडे, भाजीचे वडे,
भाजीचे उडदाचे वडे आहेत, भाजीचे वडे आहेत, डाळी ज्वारीचे पिठाचे फळं आहेत आणि हे दिवे आता गव्हाचे फळं आणि हे तूप लावून आता हे दिवे पाजळायचे आहेत.
गव्हाचे फळं.
आता आरतीची टाईम झालेलीच आहे. हे आरतीचं ताट आहे, हे पहा, हे आरतीचं ताट आहे. आरतीचं ताट सजवत आहेत आता. एकदम असं म्हणजे छानपैकी सजवलेलं आहे. हा गणेश आहे पहा, दस्ती टोपी आहे. आताच लगेच पूजा झालेली आहे, Laxmi माताची पूजा झालेली आहे. हार, फुलं, वस्त्र सगळं लावलेलं आहे.
मिरच्या, दह्यातल्या मिरच्या,
ही मिरची आहे. कशातल्या मिरच्या आहेत?
दह्यातल्या मिरच्या.
दह्यातल्या मिरच्या म्हणे बघा. हे बघा, हे वेगळाच प्रकार आहे पहा. तुम्हाला हा प्रकार मी नैवेद्याचा दाखवण्यासाठीच व्हिडिओ करत आहे. तर दह्यातल्या मिरच्या, दह्यामध्ये मिरच्या घालवलेल्या, शिजवलेले, दह्यामध्ये शिजवले त्याला.
शिजवलेले. शिजवलेले.
हे बघा पाच पदराच्या वाती तुपाच्या. आणि ही आंबाड्याची भाजी बघा, देवीला खूप आवडते ही आंबाड्याची भाजी आहे. ह्या राशी आहेत पहा इथं.
हे बघा राशी आहेत, 5 राशी आहेत इथे. आता हे समया लावायच्या आहेत, थोडा वेळ आहे आरतीला. हा हे सगळं निवेदन देवे सगळं झालं की हे करायचं आहे पहा. आणि हे असं म्हणजे Laxmi मातेसमोर देवाची पूजा पण केलेली आहे पहा यांनी.
पूजा फराळाचं ठेवला की डबे झाकणं डबे लावलीस
फराळाचं अजून ठेवणं बाकी आहे. ती गाय आहे बघा.
कुठं ठेवा ते फराळाचं जागाच नाही.
जितकं सजवाल तितकं कमी आहे महालक्ष्मीला. आणि तुम्हाला मी दाखवत आहे, हे पहा, हे पहा, असं मखर केलेलं आहे.
त्या डब्यावर
आणि मखर करून ह्या <clears throat> महालक्ष्म्याचं सजावट आहे, खूपच छान आहे.
प्लेट प्लेट घसरते ना. हां, त्या डब्याच्या झाकणातच ठेव ना.
हे बघा फुलवरा आहे, त्या पिसाच्या खाली आहे ना फुलवरा केलेला आहे. त्याला देवीला फुलवरा करून त्याच्यावर पीस टाकलेली आहे.
इथे गणेश लाडू ठेवायचे.
आणि फराळाचं ठेवणं अजून बाकी आहे, यांचं निवेदच ठेवणं झालेलं नाही आणखीन, खूप आज सारं बाकी आहे. बघा ना, हे केळीचं पान केवढं आणलेलं आहे. हे इथून सुरुवात आहे केळीच्या पानाची ते इथपर्यंत आहे, आणि इथून सुरुवात आहे ते तिथपर्यंत आहे. हे एवढं मोठं केळीचं पान आहे. आणि आता किती असं म्हणजे भरून असं वाटत आहे पूजा, आणि अशी भरून भरून पूजा, सगळ्या प्रकारचा देवीला नैवेद्य केलेला आहे. एका प्रकारचा नैवेद्य नाही तर सगळे पदार्थ, ज्वारी, गहू, आंबड्याची भाजी, वडे, तळलेलं, उकडलेलं, शिजवलेलं, असं सगळ्या प्रकारचं.
उकडलेले, तळलेले, शिजवलेले.
आणि हे फळं सगळ्या प्रकारचे. हे बघा इथं चिखलाचे हे आहेत बघा, बैल आहेत बघा. आणि इथं खणा नारळानं ओटी भरलेली आहे. इथे उतरंडी आहेत बघा, हे पितळेच्या उतरंडी आहे, सगळं धान्य त्याच्यामध्ये आहे त्या पितळेच्या उतरंडीमध्ये. बारीक असं निरीक्षण करा की खूप छान प्रकारे यांनी सजवलेलं आहे.
डबे उघड, इथं ठेवून लागेल,
हे बघा, हे फराळ आहे बघा, हे बघा
त्याच्यातच ठेव. खाली करंजा ठेव, वरी पापड्या ठेव,
करंजा, पापड.
ठेव सगळे त्याच्यात.
बघा हे तळीव पदार्थ पण केलेले आहे देवीला निवेदाला. असं महालक्ष्मीचा सण उत्साहात साजरा केला जातो. सगळा परिवार, पाहुणे रावणे सगळे एकत्र येतात. महालक्ष्मी निमित्तच आम्ही पण आलेलो आहोत विदर्भामध्ये. आम्ही नांदेड जिल्ह्यातून इकडे महालक्ष्मीसाठी आलेलो आहोत. आणि म्हणलं यांच्याकडची जे आहे महालक्ष्म्या करण्याची जे
फळावर पलीकडे ठेव जरासं, ते लाडू ठेव.
थोडीशी वेगळीच वाटली मला, की नैवेद्यामध्ये फरक वाटला. आमच्याकडं नैवेद्य वेगळाच करतात आणि यांच्याकडं नैवेद्य वेगळाच करतात. हे पहा, हे काय अनारसे आहेत वाटतं, अनारसे केलेले आहेत पहा देवीसाठी फराळाचे.
अनारशाचा नैवेद्य,
याच्यात ठेव.
राळ, दिवे अशी घोघो अशी. आता आरतीची टाईम झालेली आहे, आरती पण होणार आहे. मी दाखवील तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आरती करताना पण.